नमस्कार मित्रांनो, आजचा खूप महत्त्वाच्या विषयावर चर्चा करायची आहे. कारण मित्रांनो काय होतंय, आजकाल तरुण पोरं शेतीत यायलाच तयार नाहीत. काय होतंय की शेतकऱ्यांनी पिकवलं तर योग्य मा हमीभाव भेटत नाही आणि विषय असा झाला आहे की सगळ्या तरुण पोरांना एक आयुष करायची सवय लागलेली, म्हणजे कसं कमवायचं नाही तर कमवायचं कसं. तरुण मित्रांना मी एक सांगेल की एक प्रवीण तरटे साहेबांचं खूप छान वाक्य आहे, आपण त्या वाक्याचा विचार केला पाहिजे की प-, प्रवीण तरटे सर काय म्हणतात, आमचे वडील आम्हाला काय म्हणायचे, काळी आई कधी रा-, विकायची नसती तर ती राखायची असते. तर मित्रांनो मला हेच सांगायचं आहे तुम्हाला, आपण सर्वांनी या काळ्या आईची सेवा केली पाहिजे आणि एक ना एक दिवस हा शेतकरी राजा राजा होणार आहे. फक्त थोडी वेळ काढा, थोडी कणस सोसा आणि जो आज जमिनी विकेल तो पुढच्या काळात भिकारी असेल आणि जो आज जमिनी ठेवेल तो पुढच्या काळात राजा असेल. त्यामुळे तरुण पोरांना मी सांगतोय, शेतकरी बना, शेतीत या, आधुनिक पद्धतीने शेती करा. नुसतं आपण रील बघून म्हणू नका की शेती करणं अवघड आहे किंवा सोपं आहे. शेतीत घाम आहे, कष्ट आहे, पण काळी आई कधी तुम्हाला उपाशी झोपून देणार नाही, हे ध्यानात ठेवा. त्यामुळं तुम्हाला शेतीत यावाच लागेल. आणि तरुण पोरांना नोकरी नोकरी काय करताय, अहो आपली काळी आई पिकवा, काय राव तिचे, तिची ओटी जर भरली ना ते आपली आयुष्यभराची ओटी भरते. त्यामुळे शेतकरी पुत्रांना मी एक आव्हान करेल, आपण सर्वांनी एक कसोटीने नोकरीच्या मागे न लागता शेतीच्या मागे लागा, उद्योगधंद्यात उतरा, फक्त बेरोजगार राहू नका, काही का होईना करा, फक्त पैसा कमवा. हेच मला व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करायचं आहे. धन्यवाद.